नमस्कार, या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. बुद्धिमत्ता कूटसत्य यामधील एम सी क्यू प्रश्न विथ सोल्युशन. प्रश्न पहिला, एका दुकानदाराकडे तीन डझन आंबे होते. त्यातील काही आंबे खराब झाले आणि उरलेले आंबे त्याने सहा जणांमध्ये समान वाटले. प्रत्येकाला सहा आंबे मिळाले, तर किती आंबे खराब झाले आहेत? पर्याय पहिला सहा, दोन बारा, तीन अठरा आणि चार चोवीस. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन चोवीस. सोल्युशन काढायचे झाले तर डझन बरोबर बारा आंबे, तीन डझन बरोबर बारा त्रिक छत्तीस आंबे. प्रत्येकाला चार आंबे मिळाले आणि सहा जण होते म्हणजेच सहा गुणिले चार म्हणजे सहा चौक चोवीस आंबे वाटले. त्यामुळे खराब आंबे छत्तीस चांगले आणि त्यातून चोवीस आंबे मायनस केले तर बारा आंबे राहिले. प्रश्न दुसरा, एक डझन आंब्याची किंमत एकशे चव्वेचाळीस रुपये आहे, तर एक आंब्याची किंमत किती असेल? एक दहा, दोन बारा, तीन चौदा, चार सोळा. उत्तर याचा दोन पर्याय बारा. सोल्युशन काढायचे झाले, एक डझन बरोबर बारा आंबे, तर बारा आंब्याची किंमत चाळीस एकशे चव्वेचाळीस रुपये, तर एका आंब्याची किंमत किती? बारास एकशे चव्वेचाळीस तर एकास किती? एकशे चव्वेचाळीस भागिले बारा बरोबर बारा, बारा बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस म्हणजेच एक आंबा बारा रुपयाला पडला. प्रश्न क्रमांक तीन. प्रश्न तीन, एका झाडावर दहा पक्षी बसले आहेत. त्यातील तीन उडून गेले आणि चार खाली उतरले, तर झाडावर किती पक्षी उरले? पर्याय एक दोन, दोन तीन, तीन झिरो आणि चार पाच. याचे सोल्युशन काढायचे झाले तर झाडावर दहा पक्षी होते, दहापैकी तीन उडाले म्हणजे दहा मायनस तीन बरोबर सात. दहापैकी खाली उतरले चार म्हणजेच दहा मायनस चार म्हणजेच सहा. मग उर उडल्या उडालेले तीन आणि उतरलेले चार याची बेरीज जर केली तर सात होते, म्हणजे दहापैकी सात गेले तर शिल्लक उरले तीन, म्हणजे झाडावर तीन पक्षी शिल्लक राहतील. प्रश्न चार, काही मुलं एका ओळीत उभी आहेत. सुरेश डावीकडून सातवा आहे आणि उजवीकडून पंधराव्या क्रमांकावर उभा आहे, तर ओळीत एकूण किती मुले आहेत? पर्याय एक चोवीस, दोन पंचवीस, तीन सव्वीस आणि चार सत्तावीस.
याचे उत्तर आहे की पर्याय क्रमांक तर पर्याय क्रमांक एक चोवीस. सोल्युशन, सुरेश डावीकडून दहाव्या क्रमांकावर आहे आणि उजवीकडून पंधराव्या क्रमांकावर आहे, म्हणजेच दहा अधिक पंधरा वजा एक म्हणजे स्वतः एक मायनस करायचा असतो, म्हणजे पंचवीस मायनस एक, तर याचे उत्तर येईल चोवीस. प्रश्न पाच, जर ए बरोबर एक, बी बरोबर दोन, सी बरोबर तीन, डॅश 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 झेड बरोबर किती? झेड बरोबर सव्वीस असेल तर डॉग बरोबर किती? पर्याय क्रमांक एक सव्वीस, दोन तीस, तीन चौतीस आणि चार चाळीस. तर याचे उत्तर काढायचे आपल्याला क्रमांक एक सव्वीस हे उत्तर बरोबर आहे. सोल्युशन, ए एला एक, बीला दोन, त्याचप्रमाणे झेडपर्यंत सव्वीस येते. मग D D O G, D D चार नंबरला आहे, ओ पंधरा नंबरला आहे आणि जी सात नंबरला आहे, म्हणजेच चार अधिक पंधरा अधिक सात बरोबर याचे उत्तर येते सव्वीस. प्रश्न सहा. प्रश्न सहा, एका रांगेतील मृणाल डावीकडून सातव्या क्रमांकावर आहे आणि उजवीकडून नवव्या क्रमांकावर उभा आहे, तर रांगेत एकूण किती मुले आहेत? पर्याय एक पंधरा, दोन सोळा, तीन सतरा आणि चार अठरा. याचं उत्तर पर्याय क्रमांक एक पंधरा. कारण सोल्युशन, डावीकडून मृणाल सातव्या क्रमांकावर आहे आणि उजवीकडून मृणाल हा नवव्या क्रमांकावर उभा आहे, म्हणजेच सात अधिक नऊ वजा एक म्हणजे स्वतः एक वजा करायचा असतो, म्हणजे सोळा मायनस एक बरोबर पंधरा, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर बरोबर येईल. मृणाल म्हणजे पूर्ण ह्याच्यात पंधरा मुले आहेत. प्रश्न सात, तीन वानराजवळ एकत्र तीन सफरचंद आहेत, प्रत्येकाकडे एक सफरचंद जाण्यासाठी काय करावे लागेल? पर्याय एक, आणखी एक सफरचंद घ्यावा लागेल. दोन पर्याय, एक वानर दुसऱ्याचं खाईल. पर्याय तीन, एका सफरचंद तीन भाग करावे लागतील. आणि चौथा पर्याय, यापैकी एकही काही करता कामा नये. उत्तर आहे की काही करावे लागणार नाही, पर्याय क्रमांक चार. सोल्युशन द्यायचे झाले, प्रत्येकाकडे एक एक सफरचंद म्हणजेच वानर पण तीन आणि सफरचंद पण तीन, म्हणून पर्याय क्रमांक चार हा बरोबर येईल. प्रश्न सातवा, एक बोकड बरोबर चार मेंढ्या आणि एक मेंढी बरोबर चार कोंबड्या, तर एक बोकड बरोबर किती कोंबड्या? तर पर्याय ए एक सहा, दोन आठ, तीन दहा आणि चार बारा. तर याचे उत्तर पर्याय क्रमांक चार बारा. एक बोकड बरोबर चार कोंबड्या, चार मेंढ्या म्हणजे चार गुणुले आठ बरोबर चार गुणुले दोन बरोबर आठ कोंबड्या. प्रश्न नऊ. जर crow X T L D stailed तर बर्ड बरोबर काय? याचे उत्तर पर्याय क्रमांक तीन Y I Y R I W असे येईल. हे अल्फाबेटप्रमाणे सोडवायचे आहे. प्रश्न दहा. एका सायकलला दोन चाके आहेत तर पाच सायकलींची एकूण किंमत किती? चाकांची एकूण किंमत किती? पर्याय क्रमांक एक पाच, दोन दहा, तीन पंधरा, चार वीस. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन दहा. एक सायकल दोन चाके तर पाच सायकल बरोबर किती? पाच गुणुले दोन बरोबर दहा चाके. प्रश्न अकरा. जर पाच पेन साठ रुपयाला तर एक पेन किती रुपयाचा असेल? पर्याय एक आहे दहा, दोन बारा रुपये, तीन पंधरा रुपये आणि चार वीस रुपये. पर्याय आहे ह्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन बारा रुपयाला. सोल्युशन सोल्युशन पाच पेन साठ रुपयाला तर एक पेन किती रुपयाला?
पाच
गुणुले क्वेश्चन मार्क बरोबर साठ गुणुले एक. पाच साठ भागिले पाच द बरोबर बारा पंचे साठ म्हणजेच बारा रुपयाला एक पेन पडेल. हे प्रश्न प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे आहेत. उदाहरणार्थ पोलीस, सरळ सेवा, तलाठी, ग्रामसेवक. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.